सातवाहन राज्य हे हळूहळू क्षीण व्हायला लागलं होतं. त्यांनी शक ह्या बलाढ्य सैनिकांबरोबर किंवा बलाढ्य शत्रूला हरवलं होतं. कुशाण यांचाही पराभव मोठ्या प्रमाणात केला होता. संख्याबळ हे बळच आहे. हळूहळू करत सातवाहनांची सत्ता ही क्षीण होत गेली. त्याच वेळेला उत्तरेकडून आणखीन एक आक्रमण महाराष्ट्राने बघितलं. हे आक्रमण आहे ते म्हणजे अहिर किंवा अभीर ह्या लोकांचं. तुम्ही जर का महाभारतातले प्रसंग ऐकले असतील तर विशेषतः यादवी हा जो प्रसंग आहे म्हणजे महाभारताच्या युद्धानंतर छत्तीस वर्षांनी झालेला हा प्रसंग आहे. ह्या वेळेला ते जे यादव होते म्हणजे भगवान श्रीकृष्ण, बलराम, सात्यकी किंवा ही जी सगळी मंडळी आहेत यांच्यामध्येच भांडाभांड्या झाल्या. असं म्हणतात की गांधारींनी त्यांना शाप दिला होता आणि शेवटी हे यादव एकमेकांना मारायला लागले. शेवटी बऱ्याचशा यादवांना एकट्या श्रीकृष्णानेच मारलं. बलराम हे सापाचं रूप घेऊन पाताळात निघून गेले असं वर्णन आहे आणि श्रीकृष्णाचा अंत झाला. ह्यानंतर ह्या सगळ्या परिवारांना घेऊन अर्जुन हा दिल्लीला म्हणजे हस्तिनापूरकडे निघाला होता. बऱ्याच जणांचा वाद चालतो की इंद्रप्रस्थ म्हणजे हस दिल्ली का हस्तिनापूर म्हणजे दिल्ली, पण आपण तुर्तास मानूया की हस्तिनापूर म्हणजे दिल्ली. असं जर मानलंच तर हे दिल्लीवरून आले होते द्वारकेला. आता तुम्ही नकाशावर बघितलं तर लक्षात येईल या ठिकाणी कुठेतरी दिल्ली येते आणि द्वारका इथं आहे या टोकाला. तर एवढं अंतर तो चालला होता आणि जाताना जंगली टोळीवाल्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. वाटेमध्ये ह्या टोळीवाल्यांचा हल्ला झालेला आहे. यांना म्लेंछ असं नाव आहे. आता हे शब्दप्रयोग कन्फ्युजिंग असतात. आपण मागच्या एका व्याख्यानामध्ये बघितलं होतं की जुन्या काळामध्ये यवन, म्लेंछ हे असे शब्द आपल्याला ऐकायला मिळतात. तर ते यवन म्हणजे आपण बघितलं होतं ग्रीक. म्लेंछ या शब्दाचा अर्थ जो जुन्या काळात असेल तर तो असा आहे, तो म्हणजे मध्य आशियातून येणारे भटके टोळीवाले लोक, ह्यांना म्लेंछ हा शब्द वापरलेला आहे. तर ह्या म्लेंछांच्या टोळ्यांचं आक्रमण तिथं झालं आणि अर्जुनासारखा श्रेष्ठ धनुर्धर असताना ह्या टोळीवाल्यांनी त्याला हरवला आणि त्याच्या डोळ्यादेखत लुटालूट झाली. आणि मग अर्जुनाने शेवटी कृपाचार्यांना प्रश्न विचारला की मी जर जगातला सर्वश्रेष्ठ धनुर्धर आहे तर हे साधे जंगली टोळीवाले लोक मला कसे हरवू शकतात? तर कृपाचार्यांनी त्यांना सांगितलं की तू काही अमरत्व घेऊन आलेला नाही आहेस, आणि त्याप्रमाणे आता तुझं वय झालं, आता रिटायर होणं आवश्यक आहे. आणि मग ही मंडळी सगळी त्याला महायात्रा म्हणतात, त्याच्यासाठी हिमालयामध्ये निघून गेली. आता हे जे टोळीवाले आहेत हे हळूहळू दक्षिण दिशेला सरकत चाललेले आहेत. हे टोळीवाले दक्षिण दिशेला सरकत असताना त्यांनी कधीतरी हिंदू धर्म स्वीकारलेला आहे. त्यावेळेला हिंदू असं म्हणायचे नाहीत, सनातन धर्म स्वीकारलेला आहे. त्यांच्या स्वतःचा देव होता, त्या देवाच्या त्यांच्या चित्रविचित्र ज्या काही गोष्टी असतील त्या होत्या. त्यांनी काय केलं की हिंदू बनल्यानंतर त्यांच्या देवाचं आपल्या देवाबरोबर एकीकरण केलं. ह्याच प्रयत्नामध्ये भागवत हा ग्रंथ लिहिला गेलेला आहे. याच्यातले जे पहिले तीन अध्याय आहेत हे कुशाण ह्या अहिरांच्या राज्यात हे थोडेसे लिहिले गेलेले आहेत. आणि त्यामुळं ते जे काही भगवान श्रीकृष्णांच्या नावावर आम्ही लावतो ते खरं तर आहे ते अहिर लोकांच्या देवांचं कृत्य. म्हणून तुम्हाला जे पहिल्या तीन अध्यायातले भगवान श्रीकृष्ण आहेत आणि नंतरचं महाभारतातला भगवान श्रीकृष्ण आहे याच्यामध्ये तफावत दिसेल. ह्या गोष्टी सगळ्या मॅचिंग नाहीत, ह्यात बरीचशी तफावत आहे. याचं कारण म्हणजे भागवताचे जे पहिले तीन अध्याय आहेत हे अहिर लोकांच्या प्रभावाखालती हे लिहिले गेलेले आहेत. काही जण तर फार जीसस ख्राईस्ट आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यामध्ये पण सिमिलॅरिटी वगैरे इथपर्यंत जाऊन पोचतात. तसं शोधलं तर आहेत काही गोष्टी, स्थल कालोद्भव थोड्याफार गोष्टी इकडून तिकडून आहेत, पण असतील तर त्यामागचं कारण काय असलं पाहिजे, तर मूलतः ह्याच प्रदेशातले लोक हे आलेले आहेत. नाहीतर एक सोपा प्रश्न आहे की श्रीकृष्णाच्या आईचं नाव काय? देवकी. आणि कंस हा तिचा सख्खा भाऊ आहे आणि तो असुर होता, असं कसं शक्य आहे? तर या रीतीने बऱ्याचशा गोष्टी ह्या इथं गडबडीत असणार आहेत. पांडू हा महान सम्राट होता जो हस्तिनापूरचा सम्राट आहे, कंस हा मथुरेचा सम्राट आहे. एवढे दोन महान सम्राट अवघ्या एकशे पंच्याहत्तर किलोमीटर अंतरात एकमेकांपासून राहतात. How it is possible? Chakravarti सम्राट या गोष्टीला अर्थ काय मग? तर त्यामुळं तुम्हाला लक्षात येईल की इथं इतिहासात म्हणजे पौराणिक भागामध्ये काहीतरी गडबड ही या ठिकाणी दिसते. हेच अहिर लोक पुढं महाराष्ट्रावर चालून आले, कारण शेवटी इथं आल्याशिवाय तुमचं समाधान होत नाही. आणि त्याप्रमाणे हे अहिर लोक हे उत्तर दिशेकडून महाराष्ट्रात आले. प्रामुख्याने नाशिक, धुळे, जळगाव हे जे जिल्हे आहेत हे सगळे यांच्या आधिपत्याखाली आले. सातवाहन राजे ह्यांना प्रतिकार करू शकले नाहीत आणि अहिरांचं राज्य ह्या प्रदेशावर उभं राहिलं. ह्याच राज्याला अहिरांचं राज्य म्हणून इथं ओळखलं गेलेलं आहे. कालांतराने हेही राज्य इथलं नष्ट झालं. हळूहळू सातवाहनांची सत्ता इथली नष्ट झाली. पण हे जे सातवाहन आहेत ते आंध्र प्रदेशमध्ये आपली सत्ता बाळगून आहे.
महाराष्ट्रातली सत्ता गेल्यानंतर पण सुमारे अडीचशे वर्ष सातवाहनांचं राज्य हे आंध्र प्रदेशामध्ये राहिलेलं आहे. हेच ते कारण आहे की सातवाहनांना आंध्र नृपती या नावाने ओळखलं जातं. आंध्रपती म्हणून त्यांचा लौकिक आहे आणि ते आंध्र म्हणूनच ओळखले जातात. याची कारणं म्हणजे महाराष्ट्रातलं राज्य संपल्यानंतर पण सुमारे अडीचशे वर्ष हे त्यांचं राज्य हे आंध्र प्रदेशाच्या विभागामध्ये होतं. आता इथं लक्षात येईल की ब्रिटिशांचं दीडशे वर्षांचं राज्य केवढा मोठा इम्पॅक्ट घडवतं. मी शर्ट पॅन्ट घालून तुमच्याशी बोलतो, ब्रिटिशांनी शिकवलं म्हणून. आमची घटना, राज्यघटना वगैरे सगळ्या गोष्टी बघितल्या तर त्याही ब्रिटिशांच्या राज्यघटनेबरोबरच जमवलेल्या आहेत. फार तर एवढं म्हणून एकोणीसशे पस्तीसच्या सुधारणा कायद्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आम्ही बदलल्याच नाही आहेत, परंतु बऱ्याचशा गोष्टी अशाच आहेत. मग दीडशे वर्षाचं ब्रिटिशांचं राज्य जर एवढं प्रभावी, तर अडीचशे वर्ष सातवाहनांचं जे राज्य आहे ते किती प्रभावी असेल. हे आंध्र प्रदेशात आहे. महाराष्ट्रामध्ये आता आणखीन एक राजघराणं उदयाला आलं जे विदर्भाकडून येऊन राज्य करत होतं, त्याचं नाव आहे वाकाटक राजघराणं. आणि त्याप्रमाणे महाराष्ट्राची सत्ता आता वाकाटकांच्या घरात आली. अहिर लोक हळूहळू इथलेच झाले, इथंच डिझॉल्व्ह झाले, पण भाषा मात्र तिथं त्यांनी ठेवली. तुम्ही बघितलं असेल तर आजही अहिराणी ही बोली भाषा आहे, मराठीमधली एक बोली म्हणून अहिराणी भाषा ही ओळखली जाते. तर अहिर लोकांची भाषा ती अहिराणी असं आपण इथं म्हणू शकतो. पण कालांतराने ते अहिर हे महाराष्ट्रातल्या संस्कृतीमध्येच मिसळून गेले. तर अशा रीतीने सातवाहन साम्राज्याची महाराष्ट्रातून इतिश्री झाली, पण पुढं जवळजवळ अडीचशे वर्ष त्या आंध्र प्रदेशामध्ये मात्र राज्य करत होते. ह्याच वेळेला उत्तर भारतात मगधमध्ये परत एक राज्य यंत्रणा उभी राहायला लागली आणि त्याला गुप्त साम्राज्य ह्या नावाने ओळखलं जातं. तर आपण हा भाग सगळा पुढच्या व्याख्यानामध्ये बघूया. धन्यवाद.